बीड जिल्ह्यामध्ये उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी उपसा होत असल्याने मत्स्य व्यावसायिक अडचणीत सापडले आहेत. तरी पाणी उपसा थांबवण्यात यावा अशी मागणी मच्छी व्यावसायिकांकडून केली जात आहे. सततचा पाणी उपसा होत असल्याने माशांच्या वजनामध्ये कमी प्रमाण आले आहे. एक मासा साधारणतः दोन ते तीन किलो अपेक्षित असताना मासा सध्या अर्धा किलोच भरू लागला आहे. तसेच जनावरांच्या पिण्यासाठी पाणी आणि मत्स्य व्यवसायासाठी पाणी लागत असल्याने प्रशासनाने पाणी उपसा थांबवावा अशी मागणी मत्स्य व्यावसायिकांकडून केली जात आहे. त्यामुळे मत्स्य व्यावसायिकांसमोर मोठी समस्या निर्माण झाली असून तात्काळ पाणी उपसा होत असलेला थांबवावा अशी मागणी केली जात आहे. मत्स्य व्यवसाय तोट्यात येऊ लागला आहे, त्यामुळे पाणी उपसा थांबवावा अशी मागणी मत्स्य व्यावसायिकांनी केली आहे.
नाही नाही आणि मो- हे मोटरीवाल्यांनी काय केलं, आज सांगितलं तरी ऐकत नाही. बे- एक लाखाचे पिल्ले सोडलेत आम्ही आणि मासे काही वाढले नाही. ते ऐका ते अजिबात बंद करा मला ते करणार. आणि हा मासा म- स- आठ महिने झालेत, अं, जुलैमध्ये सोडलेत. हे मासा एक किलो व्हायला पाहिजे तरी नाही झाला. अं, आ- समजा म- आमची संस्था तोट्यात चाललेली, अं, उपास मारायची वेळ आलेली. आमचा त्वरित शासनाने विचार करावा. अहो, शासनाच्या सात आठ हिरी आहेत आणि शेतकऱ्याच्या पन्नास साठ मोटरी आणि त्यात अं, आमच्या मच्छीमारीची स- सर्व उपास म- मारायची वेळ आलेली, त्यात म- अजिबात काही आम्हाला प्र- प्र- प्रगती नाही. वार्षिक दोन तीन लाखाचं उत्प उत्पन्न व्हायला पाहिजे, अद्याप काहीच नाही. मासे मारायला लागलेत पाणी म- कमी झाल्यामुळं. मोटरी बंद करावा.
आम्ही शेतकऱ्यांना वारंवार सांगत गेलो की पाणी मोटरा बंद करा, बंद करा, ते काय ऐकायला गेले. तर अं, अं, शासनाचे सात आठ विहिरी आहेत, तर गुरांना पाणी पिण्यासाठी साठवण्यासाठी पाणी राखवण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलं पण होतं की तुम्ही मोटरा बंद करा म्हणून, ते काय ऐकायला गेले. तर शासनाने तात्काळ काळजीपूर्वक अं, पाण्या साठवण्यासाठी मोटरा बंद करावे. जून जुलैला माशाचे पिल्ले सोडलेले होते. अं, पाणी अं, तारंतार घटत चालल्यामुळे माशाची साईज बारीक राहिलेली आहे. तारंतार दोन लाख रुपयाचे उत्पन्न होणार होतं, लेकिन पन्नास हजार पण झाले नाही. अं, मोठा नुकसान झाले. शासनाने हे पाणी पिण्यासाठी साठवण्यासाठी हे मोटरांना तातडीत काळजीपूर्वक लक्ष द्यावा तिकडे.
स- दोन तीन गावा रायमाव, अं, दगडवाडी हे दोन तीन वाड्यांना पण पिण्यासाठी पाणी जाते. गुरांना व- अं, सगळ्या गुरांना इथंच पाणी पिण्यासाठी पाणी आहे. तर पाणी साठवण्यासाठी पाणी बंद करण्यात यावं मोटर.
अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता असल्याने पाणी आटत चालले आहे, तर काही मोटरींच्या साहाय्याने शेतकरी पाणी उपसा करून टाकत आहेत. तसेच प्राण्यांना देखील पाणी पिण्यासाठी नसल्याने मत्स्य व्यवसाय मोठ्या प्रमाणात अडचणीत सापडला आहे. म्हणून पाणी उपसा थांबवण्यात यावा अशी मागणी मत्स्य व्यावसायिकांनी केली आहे. या संदर्भात आम्ही प्रशासनाकडे संपर्क केला असता मात्र सध्या पाण्याचा मोटरा बंद करण्याचे नियोजन चालू असून लवकरच सर्व मोटरा पाणी उपसा करणाऱ्या बंद करण्यात येतील असे देखील जलसंधारण विभागाने सांगितले आहे.